कारदगा ते किल्ले वासोटा गडकोट मोहीम यशस्वी, युवकांचा उत्स्फूर्त सहभाग. कारदगा येथील घाटमाथ्याचा मावळा संघटना यांच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गडकोट मोहीम राबवण्यात आली. छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या व जावळीच्या घनदाट जंगलातील किल्ले श्री वासोटा मोहीम यशस्वी पार पडली. मोहिमेत जवळपास सत्तरहून अधिक युवकांनी सहभाग घेतला होता. मोहिमेची सुरुवात कारदगा येथील छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. त्यानंतर डॉक्टर अभिनंदन मुराबट्टे व माजी ग्रामपंचायत अध्यक्ष अरविंद खराडे यांच्या हस्ते श्रीफळ वाढून मोहिमेचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी मुराबट्टे व खराडे यांनी गडकोट व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कार्याचा आढावा घेऊन मोहिमेतील सहभागी युवकांना मार्गदर्शन केलं. यावेळी संघटनेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, ग्रामस्थ व शिवप्रेमी उपस्थित होते. त्यानंतर गडकोट मोहिमेसाठी युवक मार्गस्थ झाले. वासोटा किल्ल्यावर जाण्यासाठी कोयना धरणाच्या पाण्यातून बोटीद्वारे तेरा किलोमीटर प्रवास करत गडावर तीन तासांचा व पायी चार तास प्रवास करून गडावर पोहोचले. गडावर शिवकालीन अवशेष पाहायला मिळालं. या मोहिमेत युवकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन मोहीम यशस्वी केली. कारदगाहून मुख्य संपादक प्रशांत कांबळे.